नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे तिसरा गुरुवार. तिसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपली सकाळची देवपूजा इथंच झालेली आहे आणि आता जी मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा आहे त्याची मांडणी करून घेते. डायरेक्टली भेटूयात पूजा झाल्यानंतर ना, पण त्याआधी मी काय करते तुम्हाला दाखवते.
हे मोदकचं सारण बनवलं आहे. ह्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं खोबरं जे की ओलं नारळ होतं त्याला भाजून घेतलेलं आहे, भाजलेले तीळ घातलेले आहेत, कोथिंबीर, लाल चटणी, कांदा लसूण चटणी, काळा मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि कोथिंबीर एवढं सारं घालून हे सारण बनवलेलं आहे. हा मसाला दिसतोय ना, हे आपण गिरवीसाठी यूज करणार आहे. तर यामध्ये कांदा आहे उभा चिरलेला, लसूण आहे, टोमॅटो आहे, अद्रक आहे आणि दालचिनी, मिरे आहेत आणि ही थोडंसं तमालपत्र वगैरे घातलेलं आहे, खडा मसाला घालून हे भाजून घेते, जे जेणेकरून आपल्याला काळा मसाला तयार करता येईल त्या पद्धतीनं. जास्तही करपून द्यायचं नाहीये, गिरवीसाठी हे आपल्याला उपयोगी पडणार आहे.
आजची मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारची पूजा मी अशी मांडलेली आहे आणि साधी सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. पाहू शकता असं फ्रूट एकही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आत्ता काही ठेवलं नाही आहे, नंतर आणल्यास ठेवेन मी. पण पूजेची जी विधियुक्त मांडणी आहे ती मांडून घेतलेली आहे. साखरेचा प्रसादही ठेवलेला आहे. पुढे मला रेसिपी स्पर्धेला जायचं होतं, मी त्याचीच प्रिपरेशन करत होते. तर पाहू शकता रांगोळी पण किती सुंदर आलेली आहे.
जी मोदकाला कवर लागणार आहे त्याच्यासाठी आपण आहे ना बेसन पीठ घेणार आहोत. ह्याची कणिक मळायची, तर ह्याच्या अकॉर्डिंग आपल्याला सगळे ह्याच्यामध्ये साहित्य घालून घ्यायचे आहेत. मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, जो आपला घरचा काळा मसाला आहे तो एवढंच घ्यायचं आहे. आता पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची. अशा प्रकारे आपण घट्ट गोळा मळून घेतलेला आहे, जे मोदकचं सारण आपल्याला ह्याच्यात भरायचं आहे त्यासाठी.
इथं माझी डिश पूर्ण तयार झालेली आहे आणि डेकोरेट पण केलेलं आहे.
जी मागच्या वेळेस डिश केली होती तीच मी बनवली आहे, पण मी जे काही यूज केलं आहे ते इथं दाखवलेलं आहे. मी पुढच्या म्हणजे नेक्स्ट राऊंडला रेसिपी चेंज करणार होते, पण मला ह्याच भाजीबद्दल जेवढा कॉन्फिडंट होता ते दुसऱ्या भाजीबद्दल नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी काय असं मेन्शन केलं नव्हतं की रेसिपी तुम्ही तीच ठेवू शकता किंवा बदलू शकता. मी तीच रेसिपी ठेवलेली आहे आणि तीच घेऊन चाललेली आहे. नंबर येऊ नाही येऊ हे पुढचं पुढं राहिलं, पण मी याच्यात भाग घेतला होता. रेसिपीची टेस्टिंग झाल्यानंतर ना पुढे तिथूनच पुढे मला एक लग्न अटेंड करण्यासाठी जायचं होतं, जे की माझ्या बहिणीच्या घरी होतं, म्हणजे तिच्या नंदेचं लग्न होतं. तर लग्नामधली ही छोटीशी क्लिप आहे, लग्नामधली म्हणता येणार नाही आहे, रात्री संगीत होतं त्यातली ही क्लिप आहे. ज्या की माझ्या बहिणीच्या छोट्या छोट्या मुली आहेत त्या त्याच्या आत्तूसाठी डेडिकेट सॉन्गवर डान्स करत आहे. आणि गाणं काही मी लावू शकत नाही आहे कॉपीराईटचा इशूमुळं. तर डान्स पाहू शकता किती सुंदर डान्स करतात ते. कसं वाटलं तुम्हाला डान्स नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच छान छान नवीन व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करते आहे तुमच्यासाठी. माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशा छान सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.